कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एक अभिमानाची बातमी. तालुक्यातील अजगणी गावाचा सुपुत्र सुबोध मायनाक याची नेपाळमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. यामुळे खेड तालुका आणि रत्नागिरी जिल्ह्याचा गौरव वाढला आहे. अंडर 17 राष्ट्रीय स्पर्धेतील चमकदार कामगिरीमुळे सुबोधला ही आंतरराष्ट्रीय संधी मिळाली आहे. कठोर मेहनत, सराव आणि निष्ठेनं सुबोधने हे यशाचं शिखर गाठलंय. येत्या काळात नेपाळमध्ये होणाऱ्या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत तो भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. सुबोधच्या या यशाबद्दल त्याचे वडील संदीप मायनाक यांनी मनस्वी आनंद व्यक्त केला आहे. सुबोधने लहानपणापासूनच क्रिकेटची आवड जपली आणि अनेक अडचणींवर मात करत आज हे स्थान मिळवलंय असं त्यांच्या वडिलांचं म्हणणं आहे. याच्यासाठी ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. या यशामागे टेनिस क्रिकेट असोसिएशन रत्नागिरी आणि त्यांच्या मार्गदर्शकांचंही मोठं योगदान आहे. ग्रामीण खेळाडूंना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी देण्यासाठी त्यांचे प्रयत्न महत्त्वाचे ठरले आहेत. सुबोधचे हे यश अनेक तरुण खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरलं आहे.